लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा, लहानू बाबा.
संगम सावंगी येथे श्री समर्थ लहानुजी महाराज यांचे एक मंदिर, आणखी महाराष्ट्रातील मंदिरांच्या यादीमध्ये एका मंदिराचा समावेश आज झालेला आहे. संगम सावंगी येथे श्री संत लहानुजी महाराज यांचं एक मंदिर आहे. शेतामध्ये मंदिर आहे, ज्या ठिकाणी संत अंबादास महाराज वडुरा यांनी जो शिवरात्रीच्या दिवशी यज्ञ केलेला होता. पहा, हा नदीचा परिसर आहे, संगम आहे, इथे तीन नद्यांचा संगम आहे. पलीकडे एक शिवालय सुद्धा आहे, इथून दिसते आपल्याला. पहा, या शिवालयाच्या वाळवंटामध्ये रेतीच्या ठिकाणी तो यज्ञ केलेला होता. 16 सोमवारांचं उद्यापन आणि शिवरात्रीच्या पिरियडला सोमवार या दिवशी झालेलं होतं. आणि एक छायाचित्रकार चांदूरचे बोलवलेले होते. त्या छायाचित्रकाराच्या एका फोटोमध्ये अक्षरशः बाबाजीच्या निर्वाणानंतरचा हा काळ आहे, अक्षरशः होम हवनामधून यज्ञामधून बाबाजी प्रगट झाल्याचा तो फोटो प्रसिद्ध आहे. परत ऋषी महाराज संस्थान सावंगी संगम त्रिवेणी संगम हे जे मंदिर आहे, हे वैराग्यमूर्ती गाडगे महाराज या ठिकाणी येऊन गेले आणि इथे एक ऋषी महाराजाचं मंदिर स्थापन करण्यात आलं. पहा, आणि संकटमोचन हनुमंतराय यांचं सुद्धा मंदिर आहे. आपल्यासोबत दादा आहेत, शिंदे दादा आहेत. दादा जय गुरु, जय लहानुजी बाबा.
जय लहान.
तुमचं नाव सांगा संपूर्ण.
माझं नाव मंगेश त्र्यंबकराव शिंदे,
मूळचे राहणारे सावंगी संगमचेच आहे.
सावंगी संगम.
तर या ठिकाणाचं जे महत्त्व आहे, जे अंबादास महाराज यांनी यज्ञ केला त्यावेळेस, त्या ठिकाणाचं महत्त्व सांगा.
हो,
हे मंदिराची स्थापना कधी करण्यात आली बा मूर्ती बाबाजी?
ही मंदिराची स्थापना ही तर पुरातन मंदिर आहे. गाडगेबाबांनीच, म्हणजे इथे यायचे गाडगेबाबा आधी म्हणजे आम्हाला तर माहिती नाही, पण आमचे आजोबा वगैरे सांगायचे की ते गाडगेबाबा यायचे बाबा त्यावेळेला इथे त्यांनीच ऋषी महाराज म्हणजे ऋषीची स्थापना केली हे इथे.
हो. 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 असं
आणि मग ते नंतर ह्या जे सोनोऱ्याचे कोणी तेली समाजाचे त्यांनी शेत दिलं होते एक एकर, सोडलं शेत आहे.
असं असं. हो.
आणि त्याच्यानंतर आमचे जेव्हा अंबादास महाराज यायचे तर मग 16 सोमवाराचं उद्यापन होतं, तर त्यानिमित्त यांनी होम हवन केला होता तिथे त्रिवेणी संगमावर.
हो. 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 त्रिवेणी.
तर तिथे होम हवनामध्ये जो होम प्रज्वलित झाला त्याच्यात महाराज असे निघाले, प्रगट झाले त्याच्यात.
हो. प्रकट झालं. हो.
आणि तेव्हापासनं मग इथे कार्यक्रम व्हायचे, दरवर्षी कार्यक्रम होतो इथे, चांगला मोठा कार्यक्रम होतो महाशिवरात्रीचा, रक्षाबंधनचा आणि महाराजचा प्रकट दिन महाशिवरात्रीचा कार्यक्रम होतो.
हं, हं. असं असं. हो.
तर त्याच्यानंतर अंबादास महाराजच्या प्रेरणेने मग इथे एक महाराजचं मंदिर व्हावं म्हणून हे आमचे काका त्यांनाच म्हणजे आमच्या कुटुंबात ठरवलं.
हो. हो.
मग काका म्हणे बा मीच मंदिर बांधतो, ते लेक्चरर आहे होते राजुरा चंद्रपूरला.
असं असं. असं.
मग त्यांनी जे हे केली मूर्ती वगैरे. पण परिस्थिती अशी झाली की जेव्हा ही मूर्ती जयपूरला पाठवली बनवली तेव्हा एक मूर्ती आम्ही घ्यायसाठी गेलो रेल्वे स्टेशनवर आणि त्या डब्यातून ते दिसलीच नाही आम्हाला, ती गायब झाली, म्हणजे डब्बाच गेला तो तिकडे.
हो. हो. हं. हो काय?
मग नंतर आता महाराजनी काय असं 2 वर्ष चालले गेले त्याच्यावर, पुन्हा दुसरी मूर्ती बनवली आणि ती मूर्ती दुसरी आहे.
हो. असं.
तर ती मूर्ती कुठे गेली काय गेली, टाकली त्यांनीच, त्याच गाडीत तेही आले बसून, पण ते कुठे गेली आता कोणाला ते कोणा तिकडे स्थापन करायचं होतं माहिती नाही.
हो, हो.
पण ते महाराज काही नंतर आम्हाला त्या मूर्ती भेटलीच नाही. ही दुसरी बनवली आहे 2 वर्षानंतर.
नाही का, ती नाही भेटली. दुसरी. परत तिथूनच बोलवली का?
हां, तिथूनच तिथेच बनवली आणि हे दुसरी स्थापना केली इथे.
अच्छा. हो, हो.
आता काय झालं की हा ऋषी महाराज संस्थान हे रजिस्टर नंबर केला आम्ही.
बरं.
आता याला 3-4 वर्ष झाले, मोठा कार्यक्रम होतो इथे आपल्या महाशिवरात्रीचा आणि रक्षाबंधनचा.
हो काय? हां. हो का?
तर आम्ही मग आम्हाला याच्यात ब वर्ग क वर्ग दर्जा मिळाला.
याला मिळाला का?
हां, तर क वर्ग दर्जा आता ब वर्ग मिळाला. तर आम्हाला 5 कोटी रुपये मंजूर झाले आणि 1 कोटी रुपये आमच्याजवळ येऊन पडले.
ब पण मिळाला का? सँक्शन झालं. असं काय? असं काय?
तर आता जवळपास 1 महिन्यात हे काम चालू होईल.
सुरू होईल.
हे पूर्ण म्हणजे हे पूर्ण एकरभरचे
हो, आपण ज्या रस्त्याने आलो तो खडीकरण झालेला आहे रस्ता.
हां, तो खडीकरण झाला आहे, ते रस्ता होईल.
बरोबर.
हे पूर्ण असं म्हणजे याचा मॅप वगैरे आता 8 दिवस आधीच काढून झाला, कसा करायचा काय करायचा.
हो का?
आणि इकडे स्वच्छालय किंवा मग ते प्रसाधन गृह म्हणा किंवा भक्तनिवास स्त्रियांचे पुरुषांचे सभामंडप आता आहे, सगळंच झालं आहे.
असं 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 नियोजन त्याच्यामध्ये आहे.
ते 5 करोड रुपयाचा आहे, तर पहिला टप्पा 1 करोडचा येऊन पडला आहे.
असं काय? वा.
हे समर्थ लहानुजी महाराजची कृपा आहे आणि त्यानिमित्ताने आता हे सगळं बाबाजीनं म्हणजे आम्हालाही अपेक्षित नव्हतं की बुवा असं काही होईल, ते कसं काय झालं आणि काय नाही झालं.
बाबाजीनं तर मग योग्य ठिकाणी आणला आज. हो. हो का?
यात्रा भरायची पण आम्ही त्याच्या मागे होतो, ठराव देणं हे करणं प्रस्ताव टाकणं.
हो. असं.
पण ते आमदार साहेबाला थोडीशी विनंती केली आणि प्रतापदादा अडसडच्या सहकार्याने ते मंजूर झालं.
हम्म, हम्म. झालं. असं काय?
आता ते 1 करोड रुपये येऊन पडले आहे,
मग या क्षेत्राला अनन्यसाधारण महत्व येते. पहा ना, थोडंसं आतमध्ये आहे तुमच्या गावापासून.
येणारच आहे. हो, नाही इकडनं हा रस्ता आहे ना, हा जो नांदगाव म्हणजे कुर्यापासून जो रस्ता गेला आहे तो पूर्ण नांदगाव त्या रोडला टच झाला आहे नांदगावला.
हो.
तर हा राज्यमार्ग आहे.
सूर्यावरून अच्छा.
तर हा इथून काय 1 किलोमीटरच आहे नांदगाव खंडेश्वर, तो 1 किलोमीटरच आहे.
नांदगाव खंडेश्वर. अच्छा. हो काय?
जर पुढं चालून हा इथपर्यंत रस्ता आलाच आहे, हा जर पूल झाला तर त्या रोडला टच होईल हा रस्ता.
हो. हो. टच होईल म्हणजे जवळ नाही जवळ.
म्हणजे इकडनं गावातून याचं काम नाही, पण शक्यतोपर्यंत आम्ही या गावातूनच हाच रस्ता असा तो गेटपासूनच करणार आहोत.
असं असं.
आता माहीत नाही ते महाराज काय करून घेतात ते
हो हो. हे सगळं बाबाजीच्या प्रेरणेनं आणि कृपेनं होत आहे.
सगळं बाबाजीच्या प्रेरणेने होऊन राहिलं आणि त्यांनीच करून घेतलं आहे ते.
बरोबर. हो हो. तर आता आपण संगम तीर्थ बघायला जाऊ दादा.
चला ना, खाली
हेच ते ऋषी मंदिर. वैराग्यमूर्ती गाडगेबाबा यांनी या मंदिराची प्रतिष्ठापना केली बघा. आणि हे ऋषीची स्थापना केलेली एकमेव असं एक मंदिर आहे संगम सावंगीला.
इकडे भुयार आहे,
आणि इथे भुयार पण आहे
इथे खाली
बघा, इथून एक भुयार पण आहे, तपसाधना करण्याचं पिंड आहे.
भुयार आहे. इथे इथे पिंड आहे महादेवाची आतमध्ये, आणि इथून हे विहीर आहे मोठी, खोल विहीर आहे, खूप खोल आहे विहीर.
अच्छा, वा, त्या काळामध्ये ही विहीर सुद्धा आहे.
इथून एक खोल पाणी आहे अजून,
अच्छा, पाणी आहे. हो, पाणी आहे, पाणी दिसतेच.
आणि इथून एक खिडकी आहे अशी आतमधून त्या भुयारातून ती विहिरीत दिसते ते बघायसाठी.
हो काय? अच्छा, बघासाठी.
हे असं हे पूर्ण असं हे होतं.
भुयार अजूनही सुस्थितीत आहे, व्यवस्थित आहे.
हो, एकदम चांगलं.
असं असं.
आणि जी रिपेलिंग वगैरे केली, गारीची पिंड बसवली आहे खाली.
हो हो. अच्छा अच्छा, बरोबर. फार असं रमणीय क्षेत्र आहे. तीन नद्यांचा संगम आहे. कोणत्या कोणत्या नद्या आहेत दादा?
हे एक रायगड आहे, एक खोलाड आहे आणि एक धानोरी म्हणून एक.
हां, अच्छा, ह्या तीन नद्यांचा संगम आहे. आणि त्या तिथल्या वाळवंटामध्येच ते अंबादास महाराज वडुरावाले यांनी तो यज्ञ केलेला होता.
हां,
बरोबर आहे. ते ठिकाण बघू आपण आता. हेच ते त्रिवेणी संगमाचं ठिकाण, ज्या ठिकाणी संत अंबादास महाराज वडुरा जे श्री संत लहानुजी महाराज संस्थान येथे एक सप्ताह करायचे आणि त्यांनाच आवर्जून बोलवायचं, संस्थानवाले तिथेच बोलवायचे टाकरखेडला. आणि सगळ्या लहान भक्तांना त्यांचा परिचय आहेच. तर जेव्हा श्री संत अंबादास महाराज वडुरा यांनी जो यज्ञ केलेला होता ते हेच ठिकाण पहा, नदीच्या पलीकडं आहे. तीन नद्यांचा संगम आहे. दादा सांगा माहिती याच्याबद्दल.
ह्या <clears throat> तीन नद्या आहे इथे.
हो,
ह्या इकडनं आलेली एक धानोरी म्हणून नद आहे आणि ही सरळ जी येते ही रायगड आहे, रायगड.
बरं. हो, रायगड.
आणि हे इकडनं हे खोलाड आहे,
बरं, या भागाला आलेली ही कोलाड आहे.
ही खोलाड नद आहे. आणि विशेष ह्या क्षेत्राचं महत्त्व असं आहे की इथे तीन गावाची शिव आहे.
हो, बरं.
इकडनं एक एकपाळा शिव आहे इकडली, आणि हे सावंगीची शिव आहे इकडली सावंगी संगम, आणि इकडली राजुऱ्याची शिव आहे.
हो हो हो. अच्छा. हो हो. अच्छा,
आणि तीन नदी गावाचं शिव इथे झाली आहे आणि तीन नदीचा संगम झाला आहे.
संगम झालेला विशेष तीर्थ आहे.
विशेष
आणि इथे वेगवेगळ्या पूजा होम हवन होत असतात सदैव.
पूर्ण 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 म्हणजे दसक्रियेपासून तर सगळ्या विजा दसक्रियेच्या म्हणा किंवा अशा पितृदोषाच्या सगळ्या पूजा इथे होतात.
असं का? अच्छा. हो. आणि आता या पिरियडला अगदी पाणी सुद्धा मस्त आहे नदीला.
हो, मानी इथे डॅम झाला आहे ह्या रायगडवरती, तरी पाणी आहे, ओव्हरफ्लो चालू आहे.
तिन्ही <laughs> नदीचा पहा. हो, पाण्याचा फ्लो सुरूच आहे, पहा वाहत येत आहे. आणि ते हेच ठिकाण पलीकडे जे आता आपण कॅमेरा फोकस केलेला आहे या ठिकाणी तो यज्ञ झालेला होता आणि इथे बाबाजी प्रकट झालेले होते.
हेच ठिकाण आहे ना पुढचं?
हां, हेच ठिकाण.
अच्छा.
इथे पूर्ण रेती होती. आता हे पाण्याच्याने हे असं आलं, नाही तर हे पूर्ण आता हे बांधलं नव्हतं त्यावेळेस, ते तिकडेच होतं.
हो हो हो. बांधलेलं नव्हतं. हो
आता हे पूर्ण अशी रेती होती, खूप मोठा परिसर होता हा.
हो. अच्छा.
आता हे बांधल्याच्यानं तो ते इकडे आले, आल्याच्यानं तो परिसर छोटा झाला.
हो. तिथे तो यज्ञ केला होता 16 सोमवाराचं उद्यापनाचं.
हां, हे इथे ते हिरवं दिसते तिथेच.
हे जे हिरवा भाग दिसते हा भाग आहे तो.
हा बघ हिरवा आहे तो तिथे.
आज सगळ्या लहान भक्तांना या माध्यमातून दर्शन झालं. याच ठिकाणी होम यज्ञामधून श्री संत अंबादास महाराज वडुरा यांनी जो होम यज्ञ केलेला होता संगमवासियांतर्फे, सावंगी संगम यांच्या शिंदे कुटुंबांनी तो होम यज्ञ आयोजित केलेला होता. तर तिथे बाबाजी प्रगट झाले आणि एकमेव छायाचित्र असं उपलब्ध आहे फक्त. अनेक छायाचित्र चांदूरच्या फोटोग्राफरने, छायाचित्रकारांनी काढले, परंतु एकाच फोटोमध्ये बाबाजी प्रगट झाले. तर तो फोटो संस्थांमध्ये आहे सुद्धा लागलेला आहे. तर दादा, आज तुम्ही जे काही प्रत्यक्ष या ठिकाणी आणलं आणि जे या ठिकाणाचं महात्म्य तुम्ही वर्णन केलं आणि तुमच्या परिसरामध्ये बाबाजी आहेच, प्रत्यक्ष मंदिरसुद्धा आहे आणि याला ब दर्जासुद्धा प्राप्त झाला शासनाच्या निधीतून.
हो हो हो. ब दर्जा प्राप्त झाला. हो.
आता त्रिवेणी संगमला ब दर्जा प्राप्त झाला.
ऋषी महाराज संस्थान त्रिवेणी संगम. हो.
कालांतरानं अतिशय रमणीय असं स्थळ इथं निर्माण होईल.
काही पैसे 1 करोड रुपये येऊन पडले आहे त्याचे प्रस्तावित काम.
हो, तर बाबाजीच्या कृपेनंच हे झालं असं तुम्ही मानता?
सर्व समर्थ लहानुजी महाराजच्या कृपेने सगळं झालं आणि आम्हाला अपेक्षितही नव्हतं का असं होईल.
<laughs> हो, होईल. हो, बाबाजी करून घेत.
त्यांनी करून घेतलं आणि ते पुढे तेच करणार आहे.
हो, बरोबर आहे.
आपण फक्त निमित्त मात्र आहोत ते.
तर आज लहानुजी स्वानुभव या चॅनलच्या माध्यमातून मी तुमचे आभार मानतो. जय गुरु, जय लहानुजी बाबा.
जय गुरु, जय लहानुजी श्री महाराज की जय.
समर्थ लहानुजी महाराज की जय.